केली तर देव पावणार, देव पावणार सुद्धा नाही. म्हणजे आपण हाक कशी मारली पाहिजे?
कशी मारली पाहिजे?
आई भगवती आहे, तुला नवल सांगू काय, अग भक्त तुला हाक मारतो, भक्त तुला हाक मारतो. भगवती देवी भगवती आहे, स्वर्गात डंका वाजतो माझे आहे, शिवशंकर नाचतो. भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो.
आई गा अंबाबाई, नवल सांगू काही, आई गा अंबाबाई, नवल सांगू काही, भक्त तुला हाक मारितो, भक्त तुला हाक मारितो. अंबाबाई स्वर्गात डंका वाजतो, अंबाबाई स्वर्गात डंका वाजतो, अंबाबाई स्वर्गात डंका वाजतो.
आई ग भगवती देवी तुला नवल सांगू काही, आई भगवती देवी तुला नवल सांगू काय, भक्त तुला हाक मारतो, भक्त तुला हाक मारतो. भगवती देवी शिवशंकर नाचतो माझे आई, स्वर्गात डंका वाजतो माझे आई, स्वर्गात डंका वाजतो.
भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो, भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो, भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो.
आई तुझ्यासाठी जीव माझा कळमळ, भगवती देवीसाठी जीव कळमळ, आसरूने भरले आई माझी दोन्ही डोळा.
आसरूने भरले माझे राणी दोन्ही डोळ, आसरूने भरले माझे राणी दोन्ही डोळ.
वाहत्या गंगा जमुना माझ्या दोन्ही नैना, वाहत्या गंगा जमुना देवी माझ्या दोन्ही नैना, देवी तुला हाक मारतो, आई तुला हाक मारतो. भगवती देवी शिवशंकर नाचतो, भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो.
भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो, भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो, भगवती देवी स्वर्गात डंका वाजतो.
आणि संकटात आहे नको लोटू दूर दूर, संकटात आहे भगवती लोटू दूर दूर, गाणं तुझं म्हणजे गाव लागे ना गाईचा.
गावामध्ये गाव तुला लागना ग गावामध्ये लागना ग.
करे तो वामना गातो तुझा गाणा, हरी बालकृष्णा गातो तुझा गाणा, देवी तुला नवस मागतो, आई तुला वाजतो भगवती देवी.
स्वर्गात डंका वाजतो भगवती देवी, स्वर्गात डंका
स्वर्गात डंका वाजतो भगवती देवी, स्वर्गात डंका वाजतो.
असं ठाक.
पोटाला जन्मला हिरा, अग्नीच्या पोटाला जन्मला हिरा.
पहिल्या दिवशी विचार करा, होम अग्नीच्या पोटाला जन्मीला हिरा, जन्माला आली कोण? जन्माला आली कोण?
कोण आली?
थांब रे, तुला धरलंय भक्त लोकांच्या मध्ये गंधर्व नको. जन्माला आदिशक्ती तुळजापूरची भवानी माता जन्माला आली. मग त्या टायमाला देवीच्या कीर्ताला 9 लाख तारा का नाही देवीच्या मुकुटाला बसलं. देवीच्या कीर्ताला 9 लाख तारा, जय अंबा जगदंबा जो. अंबाच्या कीर्ताला 9 लाख तारा, जय अंबा जगदंबा.
देवीच्या कीर्तनाला 9 लाख तारा, जय अंबा जगदंबा जो. देवीच्या कीर्तनाला 9 लाख तारा, जय अंबा जगदंबा जो.
पहिल्या दिवशी जगदंबा जन्माला आली आणि दुसऱ्या दिवशी काय प्रकार घडला?
हा काय?
दुसऱ्या दिवशी गुरुदत्ताची छाया, नवरत्न उठले देवीची काया.
नवरत्न उठली देवीची छाया, नवरत्न उठली देवीची छाया.
दुसऱ्या दिवशी काय झालं बाबा?
काय?
दुसऱ्या दिवशी लावून याळा, कानी कुंडल गळा कवड्याच्या माळा,
कानी कुंडल गळ्या कवड्याच्या माळा, कानी कुंडल गळ्या कवड्याच्या माळा.
गंध केशरे कंपाळी टिळा,
गंध केशरी कंपाळी टिळा, गंध केशरी कंपाळी टिळा.
अंबा भवानीचा रंग सावळा, जय अंबा जगदंबा जो. अंबाबाईचा रंग सावळा, जय अंबा जगदंबा.
अंबा भवानी रंग सावळा, जय अंबा जगदंबा. अंबा भवानीचा रंग सावळा, जय अंबा जगदंबा जो.
मग काय प्रकार घडला?
नवरत्न उठली देवीची छाया, नवरत्न उठली देवीची छाया.
तिसऱ्या दिवशी गुरुदत्ताची छाया, नवरत्न उठली तुळजा भवानीची काया. आपण ज्या टायमाला तुळजापूरला जातो, तुळजापूरला आपण अभिषेक घालतो तुळजा भवानीला, देवीचं पाषाण बघितला, पाषाण बघितलं का अभिषेक करताना? वाजिला घंटा त्रिभुवनामध्ये व आनंद मोठा.
त्रिभुवनामंदी आनंद मोठा, त्रिभुवनामंदी आनंद मोठा.
चौथ्या दिवशी वाजिला घंटा त्रिखंडामध्ये आनंद मोठा.
श्रीखंडामंदी व आनंद मोठा, श्रीखंडामंदी आनंद मोठा.
चौथ्या दिवशी वाजीला घंटा आणि त्रिभुवनामध्ये आनंद मोठा. मग आता ह्या काळामध्ये कोण पेढे वाटते, कोण जिली वाटते. त्या काळामध्ये 33 कोटी देवांना काय वाटावं, काय वाटत असेल?
काय 33 कोटी देवांना काय वाटलं असेल?
होय, तुम्हाला काय माहिती देवाचं माहित आहे.
मला नाही माहित, तुम्ही सांगा.
33 कोटी काय वाटलं?
काय?
आपण कपाळ लावतो.
हा,
33 कोटी देव भंडारा वाटा जय अंबा जगदंबा. 33 कोटी देव भंडारा वाटा जय अंबा जगदंबा.
33 कोटी देव भंडारा वाटा, जय अंबा जगदंबा तो. 33 कोटी देव भंडारा वाटा, जय अंबा जगदंबा तो.
चौथा दिवस झाला. पाचव्या दिवशी काय प्रकार घडला?
काय घडलं?
पाचव्या दिवशी पाचवा रंग, हळदी कुंकवानी लाल झालं अंगा.
हळदी कुंकवानी लाल झाले अंग, हळदी कुंकवानी लाल झाले अंग.
शालू नेसली देवी नवरंग.
शालू नेसली देवी नवरंग, शालू नेसली देवी नवरंग.
मग 33 कोटी देवांना कोण त्रिशूळ दिलं, कोण तलवार दिली आणि ब्रह्मा विष्णू महेश्वर काय दिलं?
हा, काय?
घाल तलवार माझ्या अंबाच्या संगा जय अंबा. ए घाल तलवार माझ्या अंबाच्या संगा जय अंबा जगदंबा.
झालं तलवार माझ्या अंबाच्या संग, जय अंबा जगदंबा तो. झालं तलवार माझ्या देवीच्या संग, जय अंबा जगदंबा तो.
मग त्या टायमाला सहाव्या दिवशी काय प्रकार घडला?
हा,
सहाव्या दिवशी साहस केले, वीज चमकली घाट शिरासा.
वीज चमकली घाटा शिळेत, वीज चमकली घाटा शिळेत.
सहाव्या दिवशी सहा प्रकार, वीज चमकली या घाट शिरास, लावणे कुंकू देवी शिखरासा, कुंकू देवी शिखरासा, लावणे कुंकू देवी. आणि पूजा मांडून या केली या रास जय अंबा जगदंबा तो.
पूजा मांडोली केली रास, जय अंबा जगदंबा तो. पूजा मांडोली केली रास, जय अंबा जगदंबा तो.
सातव्या दिवशी एकवीराजी झाडी लागले केंद्र डोंगरा,
झाडी लागली
झाडी लागले केंद्र डोंगरा. वाघावर स्वर्ग भवानी जगदंबा भूतलावर आल्यावर जगदंबाला क्रोध आला, महिषासूर मरता मरणा. त्या टायमाला महिषासुराला मारण्यासाठी भवानी माता हातामध्ये ढाल पत्ता तलवार घेऊन त्या टायमाला देवीनं अकरा विकराळ रूप घेतात. त्या टायमाला झाडं वारं झुडपू लागले, झाली पाहुणे झाले भेरभेरा.
झाली पाहुणे झाले बेबीरा, झाली पाहुणे झाले बेबीरा.
मग दैत्यावर घाव घातला ना त्या टायमाला महिषासूर काय म्हणाला देवीला? बघा महिषासूर काय म्हटला देवीला, आई तुळजापूरची भवानी माता, खरोखर तुझ्या हातून मला मरणार आहे, माझा भाग बेळात कर की माझ्या तुझ्या अगोदरी मला माझं नाव भेटलं पाहिजे, मग तुझं नाव भेटलं पाहिजे. पहिला माझं नाव मग तुझं नाव. आपण काय म्हणतो देवीला? पहिला नाव काय म्हणतो?
मम्मी.
हे आपण देवीला पहिला काय म्हणतो? पहिला ते पहिला दैत्याचं नाव काय म्हणतो आपण? आरती करताना देवीला काय म्हणतो? हा बघा, पहिला दैत्याचं नाव महिषासूर मर्दिनी. पहिला कोणा नाव आलं? दैत्याचं. मग देवीचं नाव महिषासूर मर्दिनी. मग देवी काय पायाखाली जागा घेतला महिषासुरानं, अजून पायाखाली देवीचं दैत्याचं मूर्त आहे. ज्या देवीला अमृत घालतात ते दैत्याच्या मुखामध्ये जाऊन पडतं. म्हणून
देवी पुढं आला महिषासुर, जय अंबा जगदंबा तो. देवी पुढं आला महिषासुर, जय अंबा जगदंबा तो.
मग सातवा दिवस झाला, महिषासूर मेला. आठव्या दिवशी काय घडलं? आठव्या दिवशी अष्टमी केली, चंडमुंड्याचे शिर उडविले.
चंडमुंड्याची शिर उडविली, चंडमुंड्याची शिर उडविली.
चंडमुंड नावाचे दैत्य होते, त्या दैत्याचा वध केली आणि त्या शिराचा सांभाळ केली. त्या शिराचा सांभाळ केली.
त्या शिराचा सांभाळ केली, त्या शिराचा सांभाळ केली.
गुरु काळ भैरवाला वाचवाय दिली, जय अंबा जगदंबा तो. काळ भैरवाला वाचवाय दिली, जय अंबा जगदंबा तो.
काळ भैरवाला वाचवाय दिली, जय अंबा जगदंबा तो. काळ भैरवाला वाचवाय दिली, जय अंबा जगदंबा तो.
नवव्या दिवशी नवरत्न झालं.
हा.
नवव्या दिवशी नवरत्न केली, बघा साऱ्या दैत्याचे खंडन केले.
साऱ्या
खंडन केली, साऱ्या दैत्याची खंडन केली.
आपण दसऱ्यामध्ये ह्या देवीचे 9 दिवस उपास धरतो, पण 9 दिवस नव्हतं, 9 लक्ष होतं. काही युद्ध चालले, त्या युद्धामध्ये महिषासूर लगेच मेला नाही. 9 लक्ष झालं आणि 9 लक्ष नंतर मग महिषासूर मेला. मग नवरात्र आपल्याला देवीचं काय होतं? आव त्या शस्त्राची पूजा मांडली,
त्या क्षेत्राची पूजा मांडली, त्या क्षेत्राची पूजा मांडली,
त्या शस्त्राची पूजा मांडली.
त्या क्षेत्राची पूजा मांडली.
आपण 9 दिवस काय करतो?
काय
पूजा म्हणून नाव काय ठेवलं?
काय केलं?
शस्त्राची पूजा म्हणून काय करतो आपण? नाव कुठं ठेवतो?
हा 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 बर, काय ठेवलंय?
दसरा झाला, 9 दिवस उपास झाला, शस्त्राची पूजा मांडतो आणि त्या पूजेचं नाव काय ठेवले? हा, खंडे पूजा. खंडे पूजा म्हणून नाव ठेवले जय अंबा जगदंबा तो. खंडे पूजा म्हणून नाव ठेवले जय अंबा जगदंबा तो.
खंडे पूजा म्हणून नाव ठेवले जय अंबा जगदंबा तो. खंडे पूजा म्हणून नाव ठेवले जय अंबा जगदंबा तो.
दहाव्या दिवशी साहस केले, शिलन खेळून देवी झोपल्या.
शिलन खेळून देवी झोपली, शिलन खेळून देवी झोपली.
नगर केल्यानं हाक मारल्या,
नागतेलान हाक मारले, नागतेलान हाक मारले,
त्या नगर केल्याची हाक ऐकल्या.
नागतेलाची हाक ऐकली, नागतेलाची हाक ऐकली.
पलंग पडलेला नागदूत झाले जय अंबा जगदंबा तो. पलंग पडलेला नागदूत झाले जय अंबा जगदंबा तो.
नवरात्र केली जय अंबा जगदंबा तो. नवरात्र केली जय अंबा जगदंबा तो.